ते काय पायी पायी गेलेले नव्हते, घोड्यावरती बसून गेले होते. पण घोडा थकला, त्यालाही ऊन लागलं, यांनाही ऊन लागलं. एक झाड बघून तिथे बसले. तिथं कोरडं तळ होतं. कसलं होतं माता माऊल्यांना? कोरडं. कसलं होतं? काय काय माणसं हलत नाही, बोलत नाही, डुलत नाही, गेले का नाही काही कळत नाही. हा, बोलत जा की, का ओळख नाही आपली? दरवर्षी येते मी तुमच्याकडं. हा, बोलत जा. कसलं तळ होतं? काय मी तुम्हाला पैसे मागत आहे का काय? नुसतं बोलत जा. हा, आता जर तुमच्या येऊन बसलं ना, तुम्ही म्हणता माय काय संग येतं, एवढंच बोलणं चालणं येतं, सगळं इथंच राहतं, म्हणूनच बोला म्हटलं. आहे का नाही? कसं तळ होतं? हा, बोलले माय. कोरडं तळ होतं. आणि कोरडं तळ असल्यामुळं त्या ठिकाणी ते झाड एक साईडला होतं. राजासाहेब झोपले होते, प्रधानजी बसलेले होते. प्रधानजीच्या मांडीवरती राजासाहेबांनी मुंडकं ठेवलेलं होतं. आणि तेवढ्यामध्ये प्रधानजी एवढे हुशार होते बाबा, हा, इतके हुशार होते, इतके हुशार होते की त्यांना ही जी असणारे छोटे छोटे जी असणारे ते किडे मकोडे ओरडतात ना, त्यांची भाषा कळत होती. हा, मृग पक्षी पक्षी यांचे कळावे बोलणे, अशा पद्धतीने सगळ्या पशु पक्ष्यांची भाषा त्यांना कळत होती. ते पिंगळा म्हणतात ना, पिंगळा तो काहीतरी असतं ते शुभ शकून वगैरे काय काय घडणार आहे ते सांगत असतो. ते बोलत असताना ती दोघं पिंगळा आणि पिंगळी चर्चा करत होते. त्यावेळेस ते प्रधानजीने ऐकलं. कारण ते पिंगळा आणि पिंगळी काय म्हणत होते भाऊ, ती पिंगळा म्हणत होता पिंगळीला की त्या ठिकाणी राजाचं शिर कापून त्या तळ्यात जर त्याचं रक्त टाकलं तर हे तळ तुडुंब भरून वाहू वाहील आणि दुष्काळ नष्ट होईल. आता प्रधानजीने ऐकलं. ऐकल्याच्या नंतर राजाला कळत नव्हती पिंगळ्याची पिंगळीची भाषा, पण प्रधानजीला कळत होती महाराज. आणि प्रधानजीला कळत असल्या कारणानं त्या ठिकाणी प्रधानजीने विचार केला. मग त्या ठिकाणी पिंगळीने प्रश्न केला, म्हटले राजा मेल्यानंतर मग त्या पाण्याचं काय करायचं? तर त्या पिंगळीने उत्तर दिलं, म्हटले ही तर एक वेली आहे आणि ती वल्ली आहे की तिचा जर रुचिक परत त्या मानेला लावला आणि ते शिर चिटकवलं तर परत राजा जिवंत होणार. मग प्रधानजी एवढा हुशार होता की माऊली त्यांनी काय केलं, पहिले आपली करंगळी कापली, करंगळी कापली आणि नंतर तो त्या वेलीचा रुचिक काढला आणि आपल्या करंगळीला लावला. लावल्यानंतर ती करंगळी जशाची तशी चिकटली, बिना वेदना, काही दुःख झालं नाही त्यांना. हा, मग त्या पद्धतीने त्या ठिकाणी विश्वास पटला ना प्रधानजीला की शंभर टक्के आता हरकत नाही आपल्या पुढचं काम करायला. आता राजा प्रधानजीच्या मांडीवरती झोपलेला. आता प्रधानजीने काय केलं, हळूच राजाचं मुंडकं खाली ठेवलं. मेला ती सरदिशी तलवार काढली आणि प्रधानजी राजाच्या छातीवर बसला. छातीवर बसून अशी जोरात तलवार त्या ठिकाणी उगारली. उगारल्याच्या नंतर राजाने असे डोळे उघडले, उघडून परत झाकले. झाकल्यानंतर राजाने शिराचं काय केलं, संदेशी सर्वात मारली आणि धड एकीकडे आणि शिर एकीकडे. राजा मृतप्राण झाला. ते चिळकांड्या उडाल्या रक्ताच्या, त्या तळ्यामध्ये पडल्या, तळ तुडुंब लगेच भरलं. मग प्रधानजीने काय केलं, ती वल्लीच असताना रुचिक काढला, पुन्हा त्यांच्या मानेला लावला आणि मानेला लावून पुन्हा जसे तसे राजा जिवंत झाले. मला सांगायचंय तुम्हाला एवढं की प्रधानजीने तलवार काढली, अशी चांगली असणारी खरोखर जोरात त्यांच्यावरती अशी धरलेली, म्हणजे मारणार आता असं राजाने बघ बघितल्यानंतर सुद्धा राजाने डोळे झाकले. म्हणजे राजाचा किती विश्वास होता प्रधानजीवरती की राजाला एवढा विश्वास होता, प्रधानजीने जरी माझ्या मानेवरती तलवार धरली असली तरी प्रधानजी माझ्या माझ्यासाठी काही गलत करू शकत नाही, गलत होईन असं काही करणार नाही, चुकीचं काही करणार नाही. म्हणून राजाने परत डोळे झाकले आणि प्रधानजीने त्याचं काम पूर्ण केलं आणि प्रधानजीने परत राजाला जिवंत केलं. जिवंत केल्याच्या नंतर सगळा वृत्तांत सांगितला. विश्वास असावा तर असा विश्वास असावा, मरेपर्यंत त्याने तलवार जरी मानेवर धरली की हा योग्यच करणार आहे बाबा, अयोग्य करणार नाही, आणि तू सुद्धा योग्यच करणारा असला पाहिजे. राजाला सुद्धा वेळोवेळ त्याचा अनुभव होता, म्हणून राजाने सुद्धा डोळे झाकले, नाहीतर राजाने डोळे झाकले असते भाऊ, नसते झाकले. हा, म्हणून महाराज सांगतात इतका विश्वास संतांच्या चरणावरती पाहिजे. संताची पायी हा माझा विश्वास.